संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पत्रकार प्रकाश तिराळे मारहाण, कागल पोलिसांना पत्रकारांचे निवेदन. खरी आणि वस्तुनिष्ठ बातमी दिल्याच्या रागातून मुरगुड येथील दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण केल्याप्रकरणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे जिल्हाध्यक्ष आणि मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तथापि तात्काळ अटक करावी आणि जिल्हाध्यक्ष पद काढून घ्यावे या मागणीचे कोल्हापूर डिस्ट्रिक्ट वेलफेअर असोसिएशन व कागल तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना निवेदन देण्यात आले. समाजात अनेक घटना घडत असतात, त्याची माहिती संकलित करून कार्यालयात पोहोचविण्याचे काम पत्रकार करत आले आहेत. त्यांना झालेली मारहाण म्हणजे पत्रकारिता आणि लोकशाहीवर केलेला हा हल्ला आहे. त्यामुळे राजेखान कादरखान जमादार व त्याला सहकार्य करणाऱ्या आसिफ खान उर्फ मोंटी असदखान जमादार, संदीप अशोक सणगर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तातडीने कडक कारवाई करण्यात येऊन त्यांना तात्काळ अटक करावी. त्याचबरोबर त्यांचे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्षपद काढून घ्यावे, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. पत्रकार प्रकाश तिराळे यांच्याबरोबरच त्यांच्या कुटुंबियांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे, त्यामुळे त्यांना पोलीस संरक्षण मिळावे, असे हे निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी तानाजी पाटील, कृष्णात माळी, नरेंद्र बोते, बाल वंदुरकर, जहांगीर शेख, कृष्णात कोरे, राजेंद्र पाटील, कलंदर सनदी, विजय पाटील, विजय कुरणे, रवींद्र पाटील, नंदकुमार कांबळे, इम्रान मकानदार, फारुख मुल्ला, शिवाजी पाटील, सम्राट सणगर, नामदेव गुरव, प्रशांत दळवी, सम्राट सणगर, जय चौगुले उपस्थित होते.